माननीय न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की दोन आठवड्यामध्ये राज्य सरकार रिपोर्टसहित आपलं उत्तर म्हणणं सादर करेल. त्याचबरोबर पूर्वी जो आदेश दिलेला आहे तो कायम ठेवलेला आहे माननीय न्यायमूर्ती म कुलकर्णी साहेबांचा आठ तारखेचा, आणि जलद सुनावणीला माननीय न्यायाल न्यायालयाने म्हणजे म्हणजे संमती दर्शवलेली आहे. आणि जलद सुनावणी मिळणं आरक्षणाच्या प्रकरणात मी खरं सांगतो एक मोठी प्रभू श्री रामचंद्राच्या विचाराच्या हिंदू राष्ट्र हिंदू मानणाऱ्या आम्हा खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या हितासाठी एक मोठी संधी उपलब्ध झालेली आहे.
तुम्ही या सगळ्या आरक्षणाअंतर्गत जी भरती प्रक्रिया आणि प्रवेश प्रक्रिया आहे याला स्थगिती द्यावी अशी देखील विनंती न्यायालयासमोर केली होती.
पूर्वीचा आदेश जो आहे तो कायम ठेवलेला आहे आणि स्थगिती बाबतीत तीन आठवड्यामध्ये उत्तर द्यायला सांगितलेलं आहे आणि तीन आठवड्याच्या नंतर या आरक्षणाचं आयुष्य लगेच समजेल, दूध का दूध पाणी का पाणी होईल.